शाखेतील शाखाधिकारी असतील, कर्मचारी असतील, यांचं अतिशय मन जिंकलेले आहे. कारण एक उदाहरण आहे, हा दुसरा दुसऱ्यांदा आजचा क्षण आम्हाला पाहायला मिळतोय. कार्यक्षम प्राध्यापक लोक कार्यक्रम घेत होते. रविवार म्हटलं तर हक्काची सुट्टी असते. सप्ताहाच्या धावपळीच्या जीवनानंतर एकच दिवस राहतो तो रविवार. कार्यक्रमाचा प्रोटोकॉल लक्षात घेता या ठिकाणी आजी माजी आणि विशेष म्हणजे माजी नगराध्यक्ष प्रतिनिधी उमेशभाऊ सरोदे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. नगरसेवक व्यंकटरावजी राऊत यांचं या ठिकाणी स्वागत होणार आहे.
सगळ्यांचा आला पाहिजे राहून.
आठवले साहेब, आठवले साहेब कुठं उभं राहा की.
प्रेरणेने नूतन अध्यक्ष आदरणीय श्री डॉक्टर साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार व या विभागाचे विभाग व्यवस्थापक श्री संचेती साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार या ठिकाणी अर्धापूर येथे नव्याने नवनियुक्त झालेले असे प्रवीणजी देशमुख साहेब यांच्या सुयोग्य पत्नी यांची नगराध्यक्षपदी निवड झाली आणि आमचे सदाशिव भाऊ गायकवाड यांनी बुलढाणा अर्बन संस्थेमध्ये जवळपास एकोणीस वर्षाच्या पदवीधर सेवेनंतर त्यांनी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त झाले. या छोटेखानी या ठिकाणी एक कार्यक्रम आयोजित केला. सदर कार्यक्रमात आपल्या कार्यक्रमा विनंतीस मान देऊन आदरणीय श्री प्रवीणजी देशमुख साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. त्यानंतर मावळते नगराध्यक्ष आदरणीय श्री कानोडे साहेब हेही या ठिकाणी उपस्थित झाले. पारडीचे सरपंच तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आदरणीय श्री मदने साहेब, राजूभाऊ देशमुख, उमेशजी सरोदे नगरसेवक, त्यानंतर आमचे सर्वांचे मार्गदर्शक श्री शेट्टे साहेब लोहा शाखा व्यवस्थापक, त्यानंतर दिलीप लंबेजी, गव्हाणेजी, सूर्यवंशी साहेब, लहाने साहेब, पंकज पाटील, इथले पत्रकार श्री अजितजी गटाने या सर्वांनी या कार्यक्रमासाठी वेळ दिला.
या सर्वांचे मी.
आपले मार्गदर्शक आमचे सदाशिवभाऊ गायकवाड पाटील यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम बुलढाणा अर्बन बँकेने आयोजित केला व आम्हाला इथं बोलून आमचा पण सन्मान केला. पण खरे सन्मानाचे मानकरी या नगरीचे नगराध्यक्ष प्रवीणजी देशमुख व आता त्यांचं बुलढाणा अर्बनशी नाळ रेकॉर्डवरती तुटलेली आहे, पण त्याचं जिव्हाळा तुटणार नाही, कारण त्यानं बुलढाणा अर्बनचं काम करत असताना आमच्यासारखे सामाजिक कार्यकर्ते, छोटे छोटे कार्यकर्ते याला जोडून स्वतःचं अस्तित्व व त्यांचं कर्तृत्व आमच्यापर्यंत कसं समाजात वावराव, समाजात कसं रागाव राहावं हे आम्हाला सतत मार्ग.
वतीने शाखा अर्धापूर येथे सदाशिवराव गायकवाड साहेब यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम शाखा अर्धापूरच्या वतीने आयोजित करण्यात आला. त्यांनी जे पंचवीस तीस वर्ष संस्थेला सेवा दिली, ती सेवा अविरत त्यांनी म्हणजे अविस्मरणीय आहे. कारण सुरुवातीचा काळ जो होता दोन हजार, मी दोन हजार अकराला जॉईन झालो आहे, पण त्याच्या अगोदरपासून त्यांनी खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये जरी ते ड्रायव्हर असले तरी पूर्ण कॅश व्हॅनची आवक जावक त्यांच्या मार्फत व्हायची.
राज्यामध्ये ह्या शाखांचं एवढं जाळं आणि रेकॉर्ड या ठिकाणी व्यवसाय आणि सभासदाला म-, मयत झाल्यानंतरही कशी मदत करावी याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे बुलढाणा अर्बन बँक आहे. आपण वेळोवेळी या ठिकाणी पाहिलेलं आहे. आणि रविवारी आताच आमच्या उमेदवारांनी सांगितले की एक चालकाला रविवारी शाखा व्यवस्थापक अर्धापूर नगरीमध्ये दुरून जमतात, हे फार मोठी गोष्ट आहे. निश्चितच हा कार्यक्रम छोटेखानी असला तर आपलं मन मोठं आहे बुलढाणा अर्बनचं. त्या ठिकाणी सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं. मी आदरणीय माजी नगराध्यक्ष.
बुलढाणा अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वतीने आयोजित या त्रिवेणी संगम कार्यक्रमासाठी, ज्या कार्यक्रमामध्ये आदरणीय आमचे मामा सदाशिव मामा गायकवाड यांचा आपल्या या शाखेच्या वतीने निरोप समारंभ, नूतन नगराध्यक्ष वैशालीताई प्रवीण देशमुख यांचा सत्कार समारंभ, त्याच्यानंतर माझ्यासाठी निरोप समारंभ, अशा या त्रिवेणी कार्यक्रमासाठी उपस्थित विचारमंचावरील आपल्या शाखेचे शाखा व्यवस्थापक आदरणीय या ठिकाणी उपस्थित पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार ओमप्रकाशजी पत्रे साहेब, त्याच्यानंतर राजेश्वरजी देशमुख साहेब, आमचे मित्र अजितजी गटाने, राजू सर आणि आपले आपण सर्वजण. त्याच्यानंतर खूप मोठी जबाबदारी आदरणीय लोकनेते अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी माझ्या खांद्यावर दिली. ती जबाबदारी लिले पेलण्याचं जे सामर्थ्य मला निर्माण झालं ते इथं बसलेले हे सगळेजण आहेत आणि सगळे आपली टीम आहे, ज्यांच्या माध्यमातून शेटे असतील, राजू शेटे असतील, प्रवीण देशमुख असतील, व्यंकटी राऊत असतील, उमेश त्यांचे वडील सोनाजी सरोदे असतील, यांच्या माध्यमातून ती लिलया पेलण्याचं काम मला शक्ती मिळाली आणि त्याच्यामध्ये तीन वर्ष कसे गेले हे कळाले सुद्धा नाही. खरं म्हणजे माझा कार्यकाल हा सव्वा वर्षाचा होता, त्याच्यानंतर वाढून अडीचचा झाला, त्याच्यानंतर तीनचा झाला. खरं म्हणजे मी या सगळ्यांचा आभारी आहे की या कामामध्ये जे काही माझ्याच्यानं करता येईल ते इमानी इतबारे तीन वर्षामध्ये करण्याचं काम माझ्या माध्यमातून या नगरपंचायतच्या माध्यमातून मी केलं.
आणि विद्यमान अध्यक्ष डॉक्टर सुकेशजी झोर सर, इथं जमलेले सर्व माझे सहकारी कर्मचारी मित्र आणि पूर्ण हे समोर बसलेले सगळे प्रमुख पाहुणे मित्र, मी बुलढाणा अर्बनशी जोडण्या अगोदर दोन हजार सहाच्या अगोदर ॲटो रिक्षा चालवायचो. पण चालवत असताना जसं आपल्या परिवाराचा विचार करतो आपण गरजा भागवण्यासाठी, तसं मी माझ्या सहकारी मी ज्या ज्या क्षेत्रामध्ये ज्या ज्या गावामध्ये राहिलो तिथं मी मला काय करता येईल, माझे मित्र कसे सुधारतील, कुठं काही चूक होत असेल ह्याच्याकडे थोडं थोडं लक्ष देत होतो. आणि त्याच्यानंतर मग दोन हजार सहाला मी बुलढाणा अर्बनला जोडल्या गेलो. बुलढाणा अर्बनला जोडल्या गेलो. आता तुम्हाला अतिशयोक्ती सांगत नाही, नोकरी करायची असताना सहज कोणी जाते, पण मी सुद्धा बुलढाणा अर्बनमध्ये जायच्या अगोदर चार महिने तपास केला, करू की नको नोकरी. आणि मला एवढं जाडं होतं, हे आमचे मित्र आहेत ते सोडाच वाटणं गेलं, हे राजूभाऊ हे ते साबळे सर सोडाच वाटणं गेलं. मग काय करा आता, शेवटी नोकरी भेटायली केली. पण आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आम्हाला सांगायचे, आमच्या संस्थेमध्ये शिपाईपासून तर पूर्ण रिजनल मॅनेजरपर्यंत पद जरी वैयक्तिक त्यांच्या त्यांच्या ह्याच्यानुसार पद जरी असले तर ते संस्थापक अध्यक्ष सांगायचे आम्हाला की भेदभाव कुणातही कोणी करायचा नाही. काम करत असताना समजा शिपाई असेल, वाहन चालक असेल आणि आम्हाला काही दिसत असेल की हे तिथं आता संख्याबळ कमी आहे, तर आम्ही करून घेत असताना आमच्या जिल्ह्यातल्या तीस शाखामधले शाखा पूर्ण शाखा व्यवस्थापक असं मला कधीच म्हणले नाही की हे तू वाहन चालक.
यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम, या कार्यक्रमाचे अध्यक्ष या शेटे सर, तसेच दुसरे प्रमुख पाहुणे या नगरीचे माजी नगराध्यक्ष छत्रपती कानोडे, तसेच माजी नगराध्यक्ष उमेश सरोदे, नगरसेवक आमचे मित्र सहकारी व्यंकटराव राऊत, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक उमा महाराज पत्रे, आमचे मित्र व क्लासमेट राजेश्वर देशमुख, या शाखेचे मॅनेजर कंकाळ साहेब, तसेच हदगाव, नायगाव, मुदखेड, भोकर, सॉरी भोकर नाही भोकर आहे, या सर्व शाखेचे व्यवस्थापक, तसेच आमचे दुसरे मार्गदर्शक राजू सर साबळे, आमचे पत्रकार मित्र
हो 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 ना, आणा रमेश सांगा, लवकर आणा लागतं.
गटानी, माझ्यापेक्षा एक वर्गानं मागं असलेले माझ्या भावाचे मित्र आटकुरे, आमचे भाऊ मनोज पतंगे, राहुल पत्रे आणि दैनिक म्हणजे छत्रपती म्हणले तसे स कालपासून पाच सहा कॉल केलेले विक्रम पांडे आणि जे आत्ता सगळं सूत्र सूत्र सूत्रसंच सूत्रसंचलन करीत असलेले आमचे मित्र तथा पारडी नगरीचे महापौर व नांदेड मार्केट कमिटीचे संचालक मधने. मेन कार्यक्रम म्हणला तर सदाशिव मामाचा आहे. आता त्याच्यासोबत आमचा नंबर लागला, आम्ही आमचं नसीब सम समजतो. खरंच मामाचं काम मामानेही सांगितलं आणि छत्रपती अण्णाने सांगितलं. आम्ही आमच्या शेजारीच राहत होते मामा, पहिलेपासून सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर राहणारे मामा. आणि मामा पहिले कट्टर शिवसैनिक होते, जे की खेडकर साहेबाच्या काळातले कट्टर शिवसैनिक आहेत, आजा आहेत, होते म्हणजे नाही आहेत. आणि मामाला बघितलं किंवा मामाला भेटलं की मामा आपल्याला वेगळा एक आनंदच वाटायचा आणि माणसाला अशी स्फूर्ती यायची.
लवकर.
रेकॉर्डिंग व्हायची.